राष्ट्राचा नमस्कार मी सुधा संदलव मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र यावं अशी अजित पवार यांची भूमिका होती पुन्हा सगळे एकसंघ व्हावे यासाठी माझे आणि त्यांच्या बऱ्याच बैठका झाल्या त्यानंतर आमच्या पक्षातील पदाधिकाऱ्यांशी त्यांची बैठक झाली होती फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आघाडीकडून लढाव्यात नंतर त्याबाबत निर्णय घ्यावा अशी चर्चा झालेली ही माहिती शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी दिली आहे बार्थी काढल्यावर प्रचंड धक्का बसला प्रत्येकाला बसला आणि बराच वेळ विश्वास बसत नव्हता अलीकडच्या काही दिवसामध्ये आम्ही बराच वेळा भेटलो अनेक चर्चा झाल्या आणि दोन्ही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित निवडणुका लढवाव्यात अशा बाबतीतले काही निर्णय आम्ही घेतले अगदी सोळा तारखेला माझ्या घरीच आमच्या सर्व सहकारी आणि त्यांची बैठक देखील झालेली होती आणि सतराला ला सकाळी या ठिकाणी पवार एक बैठक झाली आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका सुरू झाल्या आज दुर्दैवाने आज ते आपल्यात नाही आहेत अनेक प्रसंग असे आयुष्यात त्यांच्याबरोबर काम करताना आम्हा सगळ्यांना अनुभवायला आले मला तर बरेच प्रसंग आहेत कारण आम्ही जवळपास पस्तीस चाळीस वर्ष एकत्रित काम केलेलं आहे आणि एक उमदा आणि खूप निर्णय घेणारा आणि प्रचंड कष्ट करण्याची तयारी असणारा नेता आज आपल्यातून गेलाय महाराष्ट्राचं अतुनात नुकसान झाले असं म्हणजे तुमच्या दोघांच्या मैत्रीचे व्हिडिओज आज आम्ही सोशल मीडियावर टिप्पणी असेल ती वारंवार समोर येते आहे असंख्य आठवणी असणारे पण अशी कोणती आठवण आहे दादाच्या बाबतीतली की कधीही तुम्ही विसरू शकत नाही कधीही पुसता येणार नाही कायम स्मरणात राहील आणि अर्थात पवार कुटुंबासाठी खूप मोठं असतात अशा खरं बऱ्याच आठवणी आहेत आणि त्यांनी एक बऱ्याच वेळेला मला काही गोष्टी सांगण्याचा योग आला अनेक प्रसंग असे आहेत की ज्यामध्ये निर्णय घेताना निर्णय होईपर्यंत अ वेगवेगळी मतमतांतर असली की निर्णय झाल्यावर तो मान्य करण्याची त्यांची अतिशय उत्तम अशी प्रवृत्ती होती आणि संघटनेचा निर्णय झाला किंवा त्याची अंमलबजावणी करण्याची त्यांची आ, सवय होती आणि प्रचंड पाहिजेल ती किंमत देऊन त्याच्यासाठी काम करायचा त्यांचा प्रयत्न असायचा मला अशा अनेक आठवणी मी सांगू शकेन मला प्रत्येक वेळेला माझ्या वेशभूषेबद्दल माझ्यावर ते टीका करायचे टीका म्हणजे मार्विकपणाने सांगायचे आणि त्यांचा अतिशय स्वच्छ टापटीप राहण्याचा हे होता मला आठवते की आमच्या इस्लामपूरला साखर कारखान्यावर एकदा आले आणि त्यांनी मला सांगितलं की जरा झाडी लावली पाहिजे झाडीच नाही आहे तिथं आणि त्यानंतर एक सात आठ वर्षाने परत ते आले त्यावेळी मीच त्यांना विचारलं आता कशी वाटत झाडी आणि त्यांनी त्याचं कौतुक केलं त्यामुळं हा जो परिसर फुलवलेला आहे त्यांनी तो त्यांनी अतिशय लक्ष देऊन काटेकोरपणाने फुलवलेला हा परिसर आहे माझ्याकडे त्यांच्या अनेक असंख्य आठवणी आहेत आज या क्षणी मी सांगेन सांगू शकत नाही पण भविष्य काळात मी नक्की वेळ समीप आली होती आणि ती गाठू शकली सकाळी चर्चा झाली काय नेमकी चर्चा भूमिका काय नेमकी त्यांची अलीकडच्या काळामध्ये ही भूमिका होती की दोन्ही पक्ष एकत्रित यावेत एकसंग एक पुन्हा आपण सगळे व्हावे आणि त्यासाठी माझ्या आणि त्यांच्या बऱ्याच बैठका देखील झालेल्या होत्या आणि त्यानंतर आमच्या पक्षाचे प्रमुख पदाधिकाऱ्यांची आणि त्यांचीही अलीकडच्या काळात बैठक का झालेली होती फक्त या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या आपण आघाडी करून लढवाव्यात आणि नंतर त्या बाबतीत आपण निर्णय घ्यावा अशी त्यावेळी आम्ही चर्चा विमान अपघात झाला चौकशी आदरणीय शरद पवार साहेबांनी मगाशीच याच्यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे पण विमान अपघात म्हटला की त्याची चौकशी होतेच ब्लॅक बॉक्स मिळून त्याचं रिडिंग होऊन त्यात काय शेवटच्या काही क्षणात घटना घडल्या या पुढे आल्याशिवाय अंतिम निष्कर्ष काढता येणार नाही पण एकंदर बघितलं तर वैमानिकाने दोन फेरेवर मारलेले होते आणि ती एअरस्ट्रीपच जरा उंच आहे एक पन्नास शंभर फुटाच दोन तिन्ही बाजूने खाली खड्डा आहे खाली आहे आणि हे भराव करून ते एक्सटेन्शन केलेली एअरस्ट्रीप आहे आणि त्यामुळं पायलटला कदाचित लक्षात आलं नसेल आपण एअर स्ट्रीपवर उतरतोय का बाजूला उतरतोय आणि त्यामुळं हा अपघात झालेला असाय आणि त्याला ज्यावेळी कळलं की धुक्यामुळं असं म्हणतात पण माझ्या माहितीप्रमाणे तिथे जे सगळे उपस्थित होते त्यांचं म्हणणं होतं की असे काही धुकं नव्हतं त्यावेळी त्यामुळं अपघात कसा झाला काय झाला टेक्निकल फॉल्ट होता का ए स्ट्रीप सोडून बाजूला विमान का, का गेलं याची साधारण माहिती ब्लॅक बॉक्स बाहेर आल्यानंतर त्याची माहिती कळल्यानंतर मला वाटतं ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा